Alishan water park.
Alishan water park.
Jalgaon जिल्ह्यात मनोरंजनाचे एकमेव ठिकाण अलिशान वॉटर पार्क.
मनोरंजनाची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत.
या ठिकाणी elephant slide, mushroom umbrella, rainbow, giraffe slide, dinosaur slide हे सर्व मनोरंजनाचे ठिकाण एकाच ठिकाणी.
Alishan water park.
पत्ता नाहटा कॉलेज पासून 2 किमी अंतरावर, सर्वे नंबर 170, कंडारी शिवार, नॅशनल हायवे नंबर 6, भुसावळ, जिल्हा jalgaon. संपर्क 9075539139.
या ठिकाणी आलेलो आहे. मला आठवत आहे की वयाच्या 21व्या 22व्या वर्षी पहिल्यांदा मी या ठिकाणी आलो होतो. आणि कशासाठी आलो होतो? महाराष्ट्रातल्या तरुणांचं काम माझ्याकडे होतं काँग्रेस पक्षाचं, आणि त्यावेळेला या ठिकाणी येण्याच्या बद्दलची भूमिका मी ठरवली. आणि त्याचं महत्वाचं कारण की एरंडोल हे खानदेशातलं गांधीवादी विचाराचं एक महत्वाचं केंद्र होतं आणि सीतारामभाई बिर्ला हे याचं नेतृत्व करत होते. आणि म्हणून अशा मान्यवरांनी ज्या ठिकाणी काम केलं, तिथून नेतृत्व दिलं, ती भूमी बघायला जावं, त्या ठिकाणच्या लोकांना भेटायला जावं या हेतूने मी या ठिकाणी आलेलो होतो. त्याच्यानंतर कधी आलो असेल, सतीश अण्णाच्या प्रचाराच्या काळात कदाचित आलो असेल, पण मला आनंद आहे की आज या ठिकाणी मला येता आलं. आणि ते महत्वाचं कारण या देशामध्ये जे परिवर्तन करायचं आहे आणि ते परिवर्तन करण्याच्यासाठी खानदेशातला आणि विशेषतः एरंडोल आणि या सगळ्या परिसरातला आमचा सगळा बहुमान हजारोच्या संख्येने या ठिकाणी गुलाबरावांना देशाच्या लोकसभेमध्ये आम्हा लोकांच्या बरोबर बसण्यासाठी आणि तुमचं दुखणं मांडण्याच्यासाठी पाठवणार आहेत, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आज आम्ही हा बदल का मागतो? या देशामध्ये अनेक राज्य होऊन गेले, स्वातंत्र्याच्या नंतर अनेक प्रधानमंत्री होऊन गेले, त्यांना लोकांनी अनेक वर्ष संधी दिली. जवाहरलाल नेहरूंना 11 वर्ष संधी दिली, इंदिरा गांधींना अशाच प्रकारची 10-11 वर्षाच्या पेक्षा अधिक काळ संधी दिली, राजीव गांधींना त्यांनी संधी दिली, नरसिंहरावांना त्यांनी संधी दिली, डॉक्टर मनमोहन सिंगांना सुद्धा 10 वर्ष जवळपास संधी त्यांनी दिली.
आज देशाच्या प्रधानमंत्री पदाची जबाबदारी नरेंद्र मोदींनी घेतल्यानंतर सबंध देशामध्ये एवढ्या लवकर परिवर्तन झालं पाहिजे हा विचार काय यायला लागला. आणि त्याचं महत्वाचं कारण, हा एवढा खंडप्राय देश चालवायचा असेल तर सगळ्या घटकातल्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना विश्वास देऊन हा देश पुढे नेण्याची खबरदारी राष्ट्रप्रमुखांनी जर घेतली नाही तर या देशामध्ये लोक परिवर्तन करण्याच्यासाठी कधी मागं पडत नाही. आणि आज तोच मूळ देशाचा आहे आणि तो आज नाही आहे, तो 6 महिन्याच्या पूर्वी स्पष्ट झाला देशामध्ये. म्हणजे 4-4.5 वर्षाच्या पूर्वी 300 पेक्षा अधिक जागा मोदींना लोकांनी दिल्या आणि त्यावेळेला सगळे पत्रकार म्हणत होते आता 5-25 वर्ष मोदींची काही सत्ता या ठिकाणी जाणार नाही. पण 6 महिन्याच्या पूर्वी मध्य प्रदेश, राजस्थान आणि शेजारचं राज्य या तिन्ही राज्यामध्ये निवडणुका झाल्या आणि 10-10 वर्ष तिथं भाजपचं राज्य असलेलं ती तिन्ही राज्य या ठिकाणी लोकांनी भाजपचा 100% पराभव केला आणि काँग्रेसच्या हातामध्ये सत्ता दिली. हे घडलं कधी? 6 महिन्याच्या पूर्वी. याचा अर्थ लोकांनी निर्णय घेतलाय, संधी मिळाली की त्या निर्णयाची अंमलबजावणी केल्याशिवाय राहत नाही. हे 6 महिन्याच्या पूर्वी आपण या शेजारच्या तिन्ही राज्यामध्ये पाहिलं. आता लोकसभेची निवडणूक आली, त्यानंतर विधानसभेची निवडणूक आली. आम्ही का आग्रह करतो की हा बदल केला पाहिजे? आज या देशातलं चित्र काय आहे? तुम्ही मी सगळे खेड्यापाड्यात येतो, शेतकऱ्याच्या पोटी आपण सगळेजण जन्मलेलो, काळे ऐशी इमान जगतो आणि एवढा मोठा देश असल्यानंतर सुद्धा या देशाचा दोन वेळचा भुकेचा प्रश्न आपण सोडवतो. हे कर्तृत्व या देशातल्या बळीराजांनी दाखवलं. अपेक्षा काय बळीराजाची? अपेक्षा एवढीच आहे, माझ्या मालाला चांगली किंमत द्या, माझ्या मुलाबाळांना सन्मानाने जगायची परिस्थिती आणा. माया आज मी कर्जबाजारी होतो त्याच्यातून मला सुटका करा. पण त्यासाठी सत्तेचा वापर केला जातो.
सांगितलं होतं, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की सत्ता हातामध्ये आल्याच्या नंतर शेतकऱ्याची कर्जमाफी आम्ही करू. काय केलं कर्जमाफी? आज देशामध्ये आत्महत्या होतात म्हणून याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला. का आत्महत्या होतात? आत्महत्या कोण करतो? मला आठवतं की मी देशाचा शेतीमंत्री होतो. शेतीमंत्री असताना एक दिवशी माझ्याकडे माहिती आली की यवतमाळ जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला रात्री झोप नाही आली. सकाळी उठून राज्य सरकारला विचारलं, कारण विचारली. त्यांनी सांगितलं की बहुतेक कर्जबाजारी झाला म्हणून त्यांनी इंजिन प्यायला आणि जीव दिला. प्रधानमंत्र्यांच्याकडे मी गेलो आणि डॉक्टर मनमोहन सिंगांना विनंती केली की यवतमाळ जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, हे चित्र काही चांगलं नाही, तुम्ही मी त्याच्या घरी गेलं पाहिजे, त्याच्या कुटुंबियांच्याकडनं कारणं समजून घेतली पाहिजे आणि जर धोरणं देशाची बदलायची असतील तर ती देशाची धोरणं बदलली पाहिजे. शेतकऱ्याची आत्महत्या ही काही लहान सहान गोष्ट नाही. प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, ठीक आहे, आप तय करिए. दुसऱ्या दिवशी आम्ही दिल्लीवरनं नागपूरला आलो आणि नागपूरवरनं यवतमाळ जिल्ह्याच्या त्या खेड्यात गेलो. ज्या घरातल्या माणसाने कुटुंब प्रमुखांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरी आम्ही दोघंही गेलो. त्या माऊलीला मी विचारलं, तिच्या डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं. लहानसा संसार होता, एक 20 वर्षाची मुलगी होती. आणि त्या माऊलीला विचारलं, काय झालं काय माऊली, का तुझ्या मालकाने आत्महत्या केली? तिने सांगितलं की कर्ज काढलं बँकेचं, 4 एकर कपाशी केली, कपाशीसाठी बी बियाणं औषधाच्यासाठी पैसे कर्ज काढलं, लाल्या रोग पडला, बोंड आली, सगळं पीक गेलं, बँकेचे पैसे देता आले. दुसऱ्या वर्षी पुन्हा कुटुंबातल्या दुसऱ्या नावाने कर्ज काढलं आणि विहीर काढायची ठरवली. विहीर काढायला पैसे घेतले, विहीर 3-4 फूट 4 फळस खोलली, पण एक थेंब सुद्धा पाणी लागलं नाही. बँकेचं कर्ज मात्र डोक्यावर कायम राहिलं. आणि म्हणून एक वर्ष असंच झालं की पीक पाणी घेण्याच्यासाठी कर्ज घेतलं, त्या वर्षी पाऊसच पडला नाही. लागोपाठ 3 वर्ष माझ्या मालकाची काही चूक नसताना निसर्गाच्या असहकाराच्यामुळं त्याला नुकसान आलं आणि 3 वर्ष घेतलेलं कर्ज डोसक्यात राहिलं. त्या कर्जाची वसुलीची नोटीस यायला लागली आणि एक दिवशी नोटीस आली की आता जर पैसे परत नाही केले तर तुझ्या घरावर जप्ती आणू आणि भांडी तुझी बाहेर काढू. त्या दिवसापासून बाई सांगत होती, माझ्या नवऱ्याला झोपच येत होती, झोपेत तो चावळत होता आणि सारखी एकच चिंता त्याला होती की एका बाजूला 20 वर्षाची मुलगी दिसते, तिचं लग्न ठरलंय, त्या लग्नाच्यासाठी 10-20 हजार रुपये इकडून तिकडून गोळा केले, बँकेचे वसुली अधिकारी आले आणि ती घरातली जप्ती करून ती रक्कम घेऊन गेली. आता पोरीचं लग्न कसं करायचं, काय सांगायचं आई बाबाला, ते पाहुणे येतील त्यांना काय तोंड दाखवू, ही चिंता त्या विचाराला पडली. रात्री उठला, कपाशीवर औषध बनवण्यासाठी आणून ठेवलं होतं, ती बाटली तोंडाला लावली आणि जीव दिला. हे घडलं आणि एक घडलं नाही, अनेक ठिकाणी घडलं. तुमच्या जिल्ह्यात घडलं, या राज्यात अनेक ठिकाणी घडलं. शेतकरी आत्महत्या करतात. त्या माऊलीला विचारल्याच्या नंतर आमच्या लक्षामध्ये आलं, कर्जबाजारी पणा हे या आत्महत्येचं मुख्य कारण आहे. मनमोहन सिंग आणि मी यवतमाळवरून दिल्लीमध्ये गेलो. नाबार्ड नावाची बँक आहे शेतकऱ्यांच्यासाठी, त्याच्याकडून थकबाकीदाराची माहिती घेतली आणि हा निकाल घेतला की या देशामध्ये मोठे मोठे उद्योजक आहेत, त्यांनी बँकांचे पैसे थकवले. त्या बँकांची परिस्थिती नीट होण्याच्यासाठी भारत सरकारने लाख ते 1.25 लाख कोटी रुपये या धनिकांच्या वतीनं बँकेमध्ये भरले. आणि माझा बळीराजा एक वर्ष त्याच्या पिकावर रोग पडला, त्यामुळे उत्पन्न नाही आलं म्हणून थकबाकीदार झाला आणि त्या थकबाकीच्यामुळे तो जीव देतोय. आणि म्हणून आम्ही ठरवलं की मोठ्यांना सवलत मिळते, या गरीबाला सवलत दिली पाहिजे. आणि 8 दिवसाच्या आत निकाल घेतला की या देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज 71,000 कोटी होतं, एका हुकमाने रद्द करून टाकलं. एकही पैसा त्याला ठेवला नाही, कर्जमुक्त करून टाकला. आणि त्याचं महत्वाचं कारण या बळीराजाला सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे हे आम्ही लोक सांगत होतो. आज काय चित्र दिसतंय?
आज फडणवीसांचं राज्य आलं, दिल्लीमध्ये मोदींचं राज्य आलं. जे मोदी सातत्याने सांगत होते, फडणवीस सांगत होते. मला आठवत आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेत एक वेळेला फडणवीस विरोधी पक्ष नेते असताना त्यांचं भाषण मी वाचताना फक्त वाचलं, तेव्हा मी दिल्लीला होतो आणि त्यांनी भाषण काय केलं, एका शेतकऱ्यांनी आत्महत्या त्यावेळी केली तेव्हा फडणवीसांनी आत्महत्या त्यांनी भाषण केलं आणि मागणी केली की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्यावर सुदोष मनुष्यवध याच्या संबंधीचा खटला भरा. या सरकारच्या धोरणामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि या खुनाला सरकार जबाबदार आहे, मुख्यमंत्री जबाबदार आहे, हा खटला तुम्ही त्या ठिकाणी भरा, याची मागणी देवेंद्र फडणवीसांनी केली. गेल्या 2 वर्षामध्ये 2017, 16, 17, 17, 18 या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्याची संख्या 11,998 आहे. एका आत्महत्येच्यासाठी खुनाचा खटला भरा म्हणून मागणी करणारे हे फडणवीस 11,998 शेतकऱ्यांनी 2 वर्षात महाराष्ट्रात आत्महत्या केल्याच्या नंतर यांना कुठं काय करायचं, यांच्या कसला खटला भरायचा, त्यांना काय शिक्षा द्यायची, कोणत्या तोंडाने ते सांगणार? याचा अर्थ स्वच्छ आहे की शेतकऱ्यांनी कष्ट करायची, शेतकऱ्यांनी पिकवायचं, शेतकऱ्यांनी भुकेचा प्रश्न मिळवायचा आणि निसर्गाचा असहकार झाला त्याच्या मालाची किंमत नाही मिळाली तर तातडीने त्यांनी आत्महत्या केल्याच्या नंतर त्याच्याकडे झुंकून सुद्धा बघायचं नाही. शेजारच्या जिल्ह्यामध्ये कांदा तयार होतो, धुळ्यामध्ये होतो, तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये होतो. मला माहिती नाही तुम्ही कोणी पाहिलं का नाही. मी एक फोटो पाहिला आणि टेलिव्हिजनवरचं एक चित्र पाहिलं. त्या मनमाडच्या जवळचा एक शेतकरी कांद्याला किंमत मिळत नाही, पेरणीचा खर्च निघत नाही, कांद्याच्या बियाण्याचा खर्च निघत नाही, त्याला पाणी दिलं त्याचा खर्च निघत नाही आणि कांदा काढायचा खर्च निघत नाही. इतकं नुकसान होईल त्याला वाटलं नव्हतं. त्यांनी कर्ज काढून तो कांदा काढला, पण त्याची 25% सुद्धा रक्कम मिळत नाही. हे पाहिल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांनी कांद्यामध्ये स्वतःला गाडून घेतलं. मला माहिती नाही तुम्ही फोटो पाहिला का नाही. कांद्यामध्ये गाडून घ्यायचं काम शेतकरी करतो, त्याला काही वेळ लागला? हे का करतो ते? त्याच्या घामाची किंमत या ठिकाणी देत नाही आणि ह्या राज्यकर्त्यांना त्याच्याबद्दलची आस्था नाही. देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या बद्दल आणि माझ्याबद्दल बोललं जातं हे मित्र. ठीक आहे, मी देशाचा शेतीमंत्री होतो, ते राज्याचे मुख्यमंत्री होते गुजरातचे, आणि मी एक पथ्य पाळलं होतं की कुठल्याही राज्यात कुठल्याही पक्षाचं सरकार असो, त्या सरकारने शेती आणि शेतकरी यांच्यासाठी काही मदत मागितली तर त्या सरकारला मदत करायची, तर माझं लक्ष सरकारपेक्षा शेतकऱ्याकडे होतं. आणि मग गुजरातचा मुख्यमंत्री नरेंद्र मोदी असताना सुद्धा त्यांना मी सातत्यानं मदत केली होती. आणि म्हणून एक दिवशी ते बोलले की शरद पवारांच्या बोटावर धरून मी राजकारणात आलो. हे खरं नाही. माझं बोट इतकं काही खराब करून टाकू नका. तुम्ही जे काही करताय ते उद्योग आम्हाला आता काही पसंत नाही. उगाच आपण माझ्या लोक उद्या लोक मला म्हणतील हे काय भानगड तुम्ही आणली देशाच्या समोर. पण ही भानगड मी आणलेली नाही, ही भानगड अशीच या ठिकाणी आणलेली आहे. या गोष्टीच्या संबंधीचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि म्हणून आज या देशामध्ये या प्रकारे सवर्ण वर्गाच्या दुर्दशा करण्याच्या संबंधीची भूमिका जे घेतात त्यांना मत मागण्याचा अधिकार आहे का नाही हा विचार तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. कितीतरी गोष्टी सांगता येतील. शेतीवरचं कर्ज वाढलं. आम्ही लोकांच्या हातामध्ये सत्ता असताना नुसतं कर्ज माफी नाही केली. व्याजाचे दर 12% होते, 12 8 वर आले, 8 वर 6 वर आले, 6 3 वर आले. आणि नियमित जो भरतो त्यांना 0% सुद्धा कर्ज द्यायचा निकाल घेतला आणि शेतकऱ्याच्यासाठी सत्ता आम्ही वापरली. पण आजचं सरकार ते करायला तयार नाही. आणि यावेळी मागणी आम्ही केली पार्लमेंटमध्ये, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आम्हाला बोलून की पवारजी आप ये डिमांड करते हैं, ये कैसी बात है. मी म्हणलं शेतकऱ्याला किंमत मिळाली पाहिजे. त्यावेळी शेतकरी 20%च्या आत आणि खाणारे 80%, त्या 80% खाणाऱ्यांना जर महाग पडलं तर कसं देशाचं व्हायचं? मी त्यांना एकच सांगितलं की 80% खाणाऱ्यांचा प्रश्न सोडवला पाहिजे. हा निकाल आम्ही घेतला होता. आमच्या हातामध्ये सत्ता होती, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते. त्यावेळेला आम्ही गव्हाला 21 रुपये भाव दिला किलोला, आणि गव्हाला 21 रुपये भाव दिल्याच्या नंतर स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये गरीब माणसाला 2 रुपये किलोने गहू दिला. यापेक्षा अधिक किंमत तांदूळाला दिली, पण गरीब माणसाला 3 रुपये किलोने तांदूळ दिला. आणि हे सगळं नुकसान केंद्र सरकारच्या तिजोरीत वाचलं गरीब माणसाला वाचवण्याच्यासाठी. याच्यात गरीब माणूस वाचला आणि शेतकरी सुद्धा वाचला. हे धोरण घेण्याच्या संबंधीची गरज असते.
आणि प्रधानमंत्री म्हणतात की खाणाऱ्यांचा शरद पवार विचार करतायत, फक्त पिकवणाऱ्यांचा विचार करतात. मला त्यांना सांगावं लागेल, खाणाऱ्यांचा विचार आमच्या मनात आहे, पण पिकवणाऱ्याला त्याच्या घामाची मालाची किंमत दिली नाही तर या देशाला परदेशातनं धान्य आणावं लागेल. मला आठवत आहे, 50 वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो, त्यावेळी देशामध्ये दुष्काळ होता आणि त्यावेळच्या सरकारने परदेशातलं अमेरिकेतलं लाल मिलं मागवलेलं होतं. गोरगरिबाच्या घरामध्ये लाल भाकरी होत होती. कदाचित जुन्या लोकांना माहीत असेल, हे चित्र या देशात घडलेलं होतं. का घडलं? शेतकऱ्याला त्याच्या घामाची किंमत दिली नाही, त्याचं उत्पन्न घटलं आणि देशाची भुकेची गरज भागवायला आम्हाला परदेशातलं धान्य आणावं लागलं. नाही, आम्ही हे करणार, आम्ही चांगली किंमत देणार. आणि ज्यावेळी माझ्याकडे शेती खात्याचा कारभार होता त्यावेळेला मनमोहन सिंग आणि बाकीचे सगळे सहकारी, सोनिया गांधी आणि बाकीचे काँग्रेसचे सहकारी, या सगळ्यांनी शेतकऱ्याला अधिक किंमत देण्याच्या संबंधीचं सूत्र मान्य केलं. त्याचा परिणाम काय झाला? परिणाम हा झाला की हा देश एकेकाळी काही गोष्टी परदेशात मागवत होत्या, आता आम्ही मागवत नाही.
अल्लाह या ईश्वर ने चाहा तो किसी को खून के आंसू पीने नहीं दूंगा।
ईश्वर की बनाई इस दुनिया में जहां कुछ लोगों के पास अपार समृद्धि और धन दौलत है, तो वहीं कुछ के पास सिर्फ दुख और निराशा। लेकिन इन दुखों के समाधान के लिए ईश्वर ने कुछ दिव्य पुरुषों को हमारे बीच भेजा है और इन्हीं में से एक हैं जो हर तरह की समस्याओं का 100% समाधान करते हैं, जैसे नौकरी, कारोबार, गृह कलेश, विदेश यात्रा, प्रेम विवाह, बंदिश बाधा, प्रॉपर्टी, रूठे को मनाना, वशीकरण, मुठकरणी और चौकी की शक्तियों के स्पेशलिस्ट।
जहां से हजारों लोगों ने अपना काम करवाकर खुशियों भरा जीवन जिया है। इसके साथ ही
जो सुपर स्पेशलिस्ट हैं मन चाह वशीकरण व मुठ करने के।
इसके अलावा नौकरी, प्रमोशन,
घर में कलेश,
जमीन जायदाद का झगड़ा,
शादी में देरी या मनचाही शादी,
पति पत्नी व सास बहू में अनबन,
संतान दुख, सौतन से व दुश्मन से तुरंत छुटकारा, कर्ज मुक्ति आदि।
हर समस्या का समाधान
101%
हो तो एक बार जरूर मिले।
मैं बहुत सी बीमार रहती, मुझे कोई दवाई नहीं लग रही। मैं बाबा जी की हेड देखी, देखने के बाद मैं बाबा जी से मिली, मुझे बाबा जी का आशीर्वाद मिला, मुझे दवाई अच्छी तरह से लग गई। आज मैं अच्छी खासी तंदुरुस्त हूँ। बाबा जी का धन्यवाद।